खाद्यपदार्थ पुरवठ्याचे बिल बचत गटास अदा करण्यासाठी व मदत करण्याच्या मोबदल्यात 12,000ची लाच स्वीकारणाऱ्या शिंदखेडा तालुक्यातील मळसर येथील शासकीय प्राथमिक आश्रमशाळेचे मुख्याध्यापक प्रदीप कुमार राठोड आणि अधीक्षक हनुक भादले यांना धुळ्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक अभिषेक पाटील यांच्या पथकानं रंगेहात पकडला आहे. तक्रारदार यांच्या पत्नी ही शिंदखेडा येथील पंचायत समिती येथे नोंदणी झालेल्या सखी स्वयंसहायता समूह या महिला आदिवासी बचत गटाच्या सचिव आहेत. त्यांच्या बचत गटानं शासकीय प्राथमिक आश्रमशाळा मळसर कॅम्प, सुलवाडे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे येथे शालेय पोषण आहाराच्या निविदेमधून गरजेप्रमाणे भाजीपाला व खाद्यपदार्थ पुरवठा करण्याचं काम घेतलं असून सदरच्या कामात तक्रारदार हे त्यांच्या पत्नीस मदत करीत असतात. मुख्याध्यापक राठोड यांनी तक्रारदार यांच्याकडे बचत गटाचे 9 महिन्याचे भाजीपाला व खाद्यपदार्थ पुरवठ्याचे बिल बचत गटात अदा करण्याकरिता 20,000 रुपयाची मागणी केली होती. सदर रक्कम दिली तरच पुढील 2 महिन्याचे बिल अदा करण्यास मदत करेल असे सांगितल्यानं तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या धुळे कार्यालयात दूरध्वनीवर माहिती दिली होती. सदर माहितीवरून धुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक अभिषेक पाटील यांच्या पथकानं शिंदखेडा येथे जाऊन तक्रारदार यांची तक्रार घेतली होती. सदर तक्रारीची पडताळणी केली असता पडताळणी दरम्यान मुख्याध्यापक राठोड यांनी तक्रारदार यांच्याकडे 20,000 रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती 12,000 रुपये स्वीकारण्याचं मान्य करून अधीक्षक भादले यांनी सदर लाचेची रक्कम देण्याकरिता तक्रारदार यांना प्रोत्साहित केले होते. एलसीबीनं त्यांच्यावर सापळा लावला असता अधीक्षक हनुक बादले यांनी तक्रारदार यांच्याकडून 12,000 रुपयाची लाच स्वीकारल्यानं दोघांना पकडण्यात आले असून त्यांच्याविरुद्ध शिंदखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
प्रकरणातील जे तक्रारदार आहेत त्यांच्या पत्नीच्या नावे महिला बचत गटाची नोंदणी आहे आणि त्या बचत गटाला शासकीय आश्रमशाळेस भाजीपाला पुरवठा करण्याचं कंत्राट हे मिळालेलं होतं आणि जे तक्रारदार होते हे त्यांच्या पत्नीला आणि त्यांच्या बचत गटाच्या कामात त्यांना मदत करत होते. ज्यावेळी तक्रारदार यांनी मागील 9 महिन्याचं जे काही देयक होतं भाजीपाला पुरवठ्याचं ते त्यांनी जे या प्रकरणातील आरोपी लोकसेवक आहेत प्रदीप कुमार राठोड, मुख्याध्यापक प्राथमिक आश्रमशाळा सुलवाडे आणि त्यांच्यासोबत कार्यरत असलेले जे कार्यालय अधीक्षक आहेत भादले, तर असे दोघांनी त्यांच्याकडून ते देयक मंजूर करून देण्यासाठी 20,000 रुपये लाचेची मागणी केली होती आणि तडजोडीअंती 12,000 रुपये लाच मागण्याचं त्यांनी मान्य केलं आणि सदरची जी लाच रक्कम आहे ती त्यांनी पंचांसमक्ष स्वीकारताना आम्ही त्यांना रंगेहात पकडलेला आहे आणि त्यांच्याविरुद्ध शिंदखेडा पोलीस स्टेशन या ठिकाणी भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तरी सर्व नागरिकांना विनंती करण्यात येते की कोणत्याही शासकीय अधिकारी अथवा कर्मचाऱ्याने आपल्याकडे लाचेची मागणी केल्यास आपण कृपया अँटी करप्शन ब्युरो धुळे किंवा आमचा टोल फ्री क्रमांक 1064 वर संपर्क करावा.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.